नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर या व्हिडिओमध्ये आपण Hair पॅक बनवून तयार करणार आहोत. आणि या Hair पॅकमुळे होणार काय आहे, तर तुमचे अकाली झालेले पांढरे केस जे आहेत ते कायमचे काळे होतात. आता तुम्ही म्हणाल की एकदा केस पांढरे झाले की परत ते काळे कधीच होत नाहीत. जर तुम्ही आयुर्वेद वाचला असेल तर तुमच्या लक्षात येतं की अकाली झालेले पांढरे केस जे आहेत ते आपण काळे करू शकतो. आणि त्यामुळेच हा जो Hair पॅक आहे तो सगळ्याच्या सगळ्या वस्तू यामध्ये ज्या वापरलेल्या आहेत त्या नॅचरल आहेत आणि तुमचे केस जे आहेत ते काळे करण्यासाठी खूप जास्त इफेक्टिव्ह आहेत. आणि त्याचा वापर करून आपण आपले केस जे आहेत ते कुठल्याही केमिकल शिवाय नॅचरल पद्धतीने काळे करू शकतो, यावर तुमचा विश्वास बसणार आहे. पण तुम्हाला हा जो रिझल्ट आहे मिळाल्यानंतर तुम्हाला तुमचा विश्वास जो आहे तो बसणार आहे. बघा, त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, सहा ते सात वेळा हा जो पॅक आहे तो तुम्हाला वापरावा लागणार आहे. आणि जेव्हा तुम्ही सहा ते सात वेळा हा पॅक वापरता आणि त्यानंतर तुम्हाला रिझल्ट मिळतो, मग नंतर तुम्ही कधीही केमिकलवाल्या वस्तूंवरती जोर देणार नाही. तर हा खूप सोप्या पद्धतीने आपण हा जो पॅक आहे तो बनवून तयार करणार आहोत आणि रिझल्ट मात्र तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. मी नेहमी नेहमी एक शब्द वापरते, अकाली झालेले पांढरे केस. बघा, याचा म्हणजे अकाली झालेले पांढरे केस म्हणजे काय की वयाच्या अगोदर झालेले पांढरे केसच याने काळे होऊ शकतात. जर तुमचं वय चाळीस क्रॉस केला असेल आणि नंतर मग तुमचे केस पांढरे व्हायला सुरुवात झाली असेल आणि ते केस जे आहेत ते तुम्हाला मुळासहित काळे हवे असतील तर मात्र थोडंसं अवघड आहे, कारण की रिझल्ट मिळणं शक्य नाही. ते वयानुसार पांढरे झालेले केस असतात. तुम्ही यावरती दुसरा उपाय करू शकता. बरेच उपाय आहेत जे की नॅचरल पद्धतीने आपण केस जे आहे ते काळे करू शकतो कुठल्याही केमिकलचा वापर न करता. पण हा जो व्हिडिओ आपण बनवतोय तो कशासाठी आहे, तर अकाली झालेले पांढरे केस काळे करण्यासाठी. तर चला, कसा पॅक बनवायचा हे अगोदर पाहू.
तर इथं बघा, तुम्ही मी काय घेतलेलं आहे, बोरीची जी पानं असतात ती घ्यायची आहेत आपल्याला. बोरीचा फाटा घ्याय आणलेला आहे मी आणि त्याची पानं या पद्धतीनं काढून ठेवलेली आहेत. तर बोरी म्हणजे आपलं जे आंबट बोर असतं, चिटबोर जे असतं, रानबोर जे असतं, त्या बोरीची फांदी आणली होती. आणि दुसरीकडे इथं कडुलिंबाची पानं आहेत. तर कडुलिंबाची पानं आणि बोरीची पानं आपल्याला लागणार आहेत. साधारणतः बोरीची जी पानं आहेत ती एक मूठ लागणार आहेत आणि कडुलिंबाची जी पानं आहेत ती दोन मूठ जवळपास लागणारी आहेत आपल्याला. तर या पद्धतीनं मी फांद्या आणल्या होत्या, धुवून घेतल्या आणि थोडंसं हडकल्यानंतर म्हणजे त्यातलं पाणी कमी झाल्यानंतर या पद्धतीने त्याचं त्याची जी पानं आहेत ती काढून ठेवलेली आहे. बोरीची पण काढलेली आहेत आणि कडुलिंबाची पण काढलेली आहेत. या पद्धतीनं पानं घ्यायची आहेत आपल्याला, देठं वगैरे काही घ्यायचं नाही, फक्त पानं पानं काढून घ्यायची आहेत. आणि हे साधारणतः एवढं झालेलं आहे, तर एवढं पुरेसं आहे आपल्याला. तर इथं बघू शकता मी जे तेल बनवणार आहे साधारणतः पाव किलो तेल बनवणार आहे आणि त्या हिशोबाने ह्या सगळ्या वस्तू घेत आहे. आणि इथं बघा आता काय घेतलेलं आहे, हे पानं जे आहेत ते तर आपले तयार आहेतच, शिवाय एक लोखंडाची कढई घ्यायची. बघा ही जी रेमेडी आपण बनवतो या तिन्ही रेमेडी आपल्याला बनवण्यासाठी लोखंडाची कढई आवश्यक आहे. लोखंडाच्या कढईशिवाय ही रेमेडी जी आहे ती बनणार नाही. बनेल, रेमेडी बनेल, पण तुमचे पांढरे केस काळे होण्यासाठी फास्ट मदत करणार नाही, त्यासाठी लोखंडाची कढई हवी आहे. त्यासाठी बघा शिकेकाई घेतलेली आहे, आवळा घेतलेला आहे आणि कडुलिंबाची पानं आणि बोरीची पानं या कढईमध्ये घातलेली आहेत. आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे मेथीदाणा एक चमचाभर. आता आवळा आवळा जो आहे तो सुका घेतलेला आहे, एक मूठ आवळा, एक मूठ शिकेकाई आणि एक ते दोन मूठ जवळपास काय घेतलेला आहे आपण रिठा घेतलेली आहे. रिठा फोडून घ्यायचे, मधल्या बी बाजूला काढून टाकायच्यात, बियाची काहीच गरज नाही आपल्याला, फक्त त्याची टरफलं घ्यायची आहेत. आणि त्यानंतर आपल्याला या कढईमध्ये सगळ्या वस्तू घातल्यानंतर काय करायचंय बघा, गरम गरम उकळलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर साधारणतः मी अडीच ते तीन ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे यामध्ये. आणि आता हे आपल्याला सहा ते सात तासासाठी म्हणा ठेवून टाका किंवा रात्रभर याला असंच ठेवून टाका आणि सकाळी उठून याला आपल्याला पाहायचं आहे. ही जी रेमेडी आहे ना ताईनो खूप जास्त पॉवरफुल आहे आणि त्यासाठी आपण थोडासा वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. थोडासा वेळ दिल्यानंतर तुम्हाला याचा रिझल्ट जो आहे तो अप्रतिम मिळतो. आता इथं बघा सकाळी उठल्यानंतर हे हे जे पदार्थ आहेत ते आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. फुगून टम्म होतात सगळे पदार्थ आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घालायचे आहे. आणि शिल्लक जे उरलेलं कढईमध्ये पाणी आहे त्यातलं दोन पळ्या पाणी या मिक्सरच्या भांड्यामध्ये परत घालायचे आणि सगळ्या वस्तू व्यवस्थित एकदम बारीक वाटून घ्यायच्या आहेत. तर चला वाटून घेऊया आपण. तर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, बारीक फिरवून घ्यायचं आहे, मोठं मोठं राहू देऊ नका शक्यतो, एकदम बारीक पेस्ट झाली पाहिजे एवढं हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित हे बारीक केल्यानंतर याची पेस्ट झाल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की पाण्याची आणखीन गरज आहे तर तुम्ही तेच पाणी वापरा ज्यामध्ये आपण हे सगळे पदार्थ जे आहेत ते भिजवलेले आहेत, ते परत आणखीन एक दीड पळी तुम्ही वापरू शकता. अंदाजे ही जी पेस्ट आहे ती अशा पद्धतीची झाली पाहिजे बघा, त्याची हे असं झालं पाहिजे. आणि खूप बारीक वाटल्यानंतरच याचे जे पण गुणधर्म आहेत ते आपल्या सगळ्या रेमेडीमध्ये येणार आहेत, त्यासाठी खूप बारीक वाटून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित बारीक वाटून घेतलेलं आहे आणि जे उरलेलं पाणी आहे कढईमध्ये ना तर त्या पाण्यामध्येच याला मिक्स करायचं आहे. या पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी सुरुवातीलाच आपण पाण्याचा जो वापर करतोय ना तो थोडासा जास्त करायचा आहे, म्हणून मी अडीच ते तीन ग्लास साडे साधारणतः पाणी वापरलेलं होतं मोठ्या ग्लासाने. सुरुवातीला जर पाणी कमी टाकलं तर मग ही रेमेडी जी आहे मग आपल्याला वरून पाणी घालावं लागेल आणि तो गुणधर्म उतरण तितका म्हणजे इफेक्टिव्ह होणार नाही. त्यासाठी सुरुवातीलाच आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक दीड पळी पाणी घातलं आणि ते सुद्धा पाणी भांड्याला जो पण आपला आपली पेस्ट लागलेली होती म्हणा किंवा वाटण जे लागलेलं होतं तो ते धुवून परत ते काय केलं, कढईमध्ये घातलं. आणि त्यानंतर इथं बघा कढई जी आहे ती गॅसवरती ठेवलेली आहे. गॅसवरती आता बघा इथं गॅस जो आहे तो फास्ट केलेला आहे, पण असं करायचं नाही आपल्याला, असा गॅस हवा आहे. स्लो गॅसवरती हे सगळे पदार्थ जे आहेत ते व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने नियमित पळी हलवत, चमचा हलवत या पद्धतीने याला शिजवून घ्यायचंय, जेणेकरून सगळा अर्क जो आहे म्हणजे आवळा म्हणा, रिठा म्हणा आणि शिकेकाई म्हणा, जी पानं वापरलेली आहेत आपण बोरीची, लिंबाची आणि मेथीदाणा जो वापरला आहे, सगळा अर्क जो आहे तो या पाण्यामध्ये उतरला पाहिजे, एवढा आपल्याला शिजवायचा आहे. मग आता क्वांटिटी जी आहे तो हे जे आहे आता कढई गच्च भरलेली आहे, अर्धी कढई होईपर्यंत आपल्याला याला काय करायचंय, शिजवत राहायचंय स्लो गॅसवरती. जर तुम्ही गॅस फास्ट केला तर हे करपतं आणि जळतं आणि त्यामुळं ते गुण जे आहे ते व्यवस्थित उतरत नाही आणि त्यामुळं काय करायचं आपल्याला स्लो गॅसवरतीच करायचं. अर्धा तास लागेल तुम्हाला, पण अप्रतिम रिझल्ट देणारा शाम्पू, अप्रतिम रिझल्ट देणारा मास्क आणि अप्रतिम रिझल्ट देणारा देणारं तेल तयार होणार आहे. त्यासाठी तीन पदार्थ आपण बनवतोय तर थोडासा तरी वेळ देणं महत्त्वाचं आहे. पहिल्या रेमेडीला आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट लागणार आहेत, तर तेवढे वीस ते पंचवीस मिनिट द्यायचे आणि मग हे व्यवस्थित शिजल्यानंतर बघा आता याचा कलर बघा, साधारणतः वीस मिनिट पंचवीस मिनिट मी शिजवलेला आहे, थंड पण झालेला आहे. फॅनखाली थंड करून घेतलं, हवं तर तुम्ही रात्रभर याला या भांड्यातच ठेवू शकता, पण मी लगेच आता याला काढणार आहे. गाळून काढायचं आहे, हवं तर तुम्ही कपड्याने म्हणजे वस्त्रगाळ सुद्धा करू शकता, पण मी तर वस्त्रगाळ करत नाहीये, तर चाळणीने गाळून घेणार आहे आणि या पद्धतीने व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि खाली आता तुम्हाला चाळणीच्या खाली जे जो पदार्थ पडतोय तो आहे आपला शाम्पू आणि हा शाम्पू खूप जास्त रिझल्ट देणारा आहे आणि खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. पांढरे जे केस आहे ते काळे होण्यासाठी खूप जास्त मदत होते या शॅम्पूमुळे, खूप पॉवरफुल म्हणू शकतो आपण हा शाम्पू बनून तयार होतो. पण लक्षात ठेवायचं आहे ताईंनो, हा शाम्पू जेव्हा आपण वापरतो ना तर आपल्या डोळ्यामध्ये वगैरे जाता कामा नये याची खबरदारी घेतली पाहिजे. तर असा घट्टसर असा शाम्पू मी इथं बनवून तयार केलेला आहे. थोडासा घट्टच ठेवायचं आहे, खूप जास्त जर पातळ केलं ना तर होतं काय की शाम्पू डोळ्यावरती चेहऱ्यावरती पसरतो आणि मग थोडासा त्रास होऊ शकतो, डोळ्यामध्ये वगैरे गेलं तर डोळा खूप लाल होतो. त्यामुळे काळजी घ्यायची की थोडासा घट्ट शाम्पू ठेवायचा आणि त्यानंतर तो शाम्पू कसा वापरायचा तर डोकेसाला लावायचं, पाच मिनिट ठेवायचं आणि धुवून काढायचं, बस एवढंच करायचंय. तर बघा अशा काचेच्या भरणीमध्ये तुम्हाला हा शाम्पू जो आहे तो भरून ठेवायचा आहे आणि फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. फ्रीजमध्ये साधारणतः तीन चार महिने हा शाम्पू सहज टिकतो. बऱ्याच जणींची कमेंट असते ताई शाम्पू टिकत नाही, तर जर तुम्ही बाहेर ठेवला तर शॅम्पूला बुरशी येते, पण फ्रीजमध्ये ठेवला तर शाम्पू चांगला राहतो. बघा असा घट्ट हवा आहे शाम्पू, आपल्याला खूप जास्त पातळ ठेवायचं नाहीये. तर हा आपला शाम्पू जो आहे तो बनून तयार आहे. या शॅम्पूमुळे आपले जे पांढरे केस आहेत नियमित वापरानंतर शाम्पूच्या पांढरे केस हळूहळू काळे होताना तुम्हाला दिसणारे आहेत. तर इथं शाम्पू आपला रेडी आहे. शाम्पूला साईडला ठेवू आणि आता ही जी पेस्ट उरलेली आहे ना, गाळून घेतल्यानंतर वरच्या साईडला जी पेस्ट आहे हा आपला मास्क आहे आणि यामुळे सुद्धा हा जो मास्क आहे हा सुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि थोडा थोडा मास्क तुम्ही शाम्पू करायच्या अगोदर यूज करू शकता. एक अर्धा तास लावून ठेवायचे केसांना आणि आवळ्यामुळं आणि लोहगुण उतरल्या.
तर बघा, हा जो पॅक आहे बनवून तयार केलेला आहे, बनवून तयार आहे. तर याचा वापर कसा करायचा किंवा याला वापरायचं कसं, जेव्हा पण तुम्ही हा पॅक वापरणार आहात तेव्हा तुमच्या केसांना खूप जास्त तेल नको आहे. जसं की मी आता तेल लावलेलं आहे, भरपूर तेल आहे माझ्या केसांमध्ये. अशामध्ये जर तुम्ही हा पॅक वापरला तर रिझल्ट शंभर टक्के तुम्हाला मिळणार नाहीये. तर काय हवंय आपल्याला, आपल्या केसांना अजिबात तेल नको, थोडंफार किंचितचं तेल असेल तर चालून जाईल, पण केसांच्या मुळांना भरभरून तेल तुम्ही लावला असेल आणि त्यावरती हा जो हा जो पॅक आहे तो अप्लाय केला असेल तर अजिबात तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. त्यासाठी आपल्या केसांना तेल अजिबात नको, शक्यतो धुतलेल्या केसांवरती हा जो पॅक आहे तो लावायचा आहे. आठवड्यातून किती वेळा लावायचा आहे तर आठवड्यातून हा जो पॅक आहे तो एक वेळाच लावायचा आहे. जास्त वेळा सुद्धा ट्राय करण्याची अजिबात गरज नाहीये, फक्त एकदा लावा. सात ते आठ वेळा हा जो पॅक आहे तो तुम्ही, अ, कंटिन्यू लावत गेलात, म्हणजे दर आठवडी हा जो पॅक आहे तो लावत गेलात तर तुम्हाला रिझल्ट जो आहे तो दोन महिन्यामध्ये मिळणार आहे आणि येणारे केस जे आहेत ते मुळासहित काळे यायला सुरुवात होणार आहे. मग आवळा आहे, आवळ्यामुळं काय होतं की केसांच्या मुळामध्ये कोणतंही केमिकल जे साठलेलं असतं ते काढायचं काम आवळा करतं आणि ना एक नैसर्गिक पद्धतीनं तुमचे केस जे आहेत ते काळे करण्यासाठी आवळा जो आहे तो मदत करणार आहे. बाकीच्या वस्तूसुद्धा मदत करणार आहेत, पण आवळा खूप इम्पॉर्टंट रोल यामध्ये प्ले करणार आहे. त्यासाठी म्हणते की शक्यतो तुम्हाला आवळ्याच्या वस्तू खाल्ल्यासुद्धा पाहिजे, म्हणजे पोटातून सुद्धा तुम्ही आवळ्याच्या वस्तू घेऊ शकता. आवळा खा, पण शक्यतो आवळा असा जात नाही, त्यामुळे आवळा कँडी खा किंवा आवळा ज्यूस प्या, आवळा शॉट प्या, काही प्या, पण आवळ्याच्या वस्तू ज्या आहेत त्या घेतल्या पाहिजे. आवळा ज्यूस जो आहे तो खूप जास्त प्रमाणामध्ये एकदाच घ्यायचा नसतो, तर थोड्या प्रमाणामध्ये त्याचं एक वेगळं लिप, म्हणजे प्रमाण आहे, त्या प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता. दोन चमचे, अ, आवळा ज्यूस, आवळा शॉट जो म्हणतो आपण, तो सुद्धा तुम्ही डेली जर घेतला तर तुमचे येणारे केस जे आहेत म्हणजे की, अ, खूप दिवस, म्हणजे ज्यांचे पण केस आता सध्याला काळे आहेत आणि त्यांना खूप दिवस त्यांचे के-, केस जे आहेत ते काळे राहावे असं वाटत असेल तर त्यांनी आवळा ज्यूस घ्यायला नक्की सुरुवात करावी. आवळ्याचे खूप जास्त फायदे आहेत, मी बरेच, बऱ्याच व्हिडिओमध्ये हे सांगत आलेले आहे. आवळा, आवळा जो आहे आवळा जो आहे तो तुम्ही आतापासूनच स्टार्ट करा खाण्यासाठी किंवा याचा ज्यूस बनवून पिण्यासाठी. आशा करते हा पॅक जो आहे तो तुम्ही नक्की ट्राय करणार आहात आणि दोन महिन्यानंतर मला रिझल्ट नक्की सांगणार आहात. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवायचा आहे. तर बघा, जे आपण तुमच्या समस्या असतील स्किन केअर संदर्भात किंवा Hair केअर संदर्भात मला कमेंट करून नक्की सांगत जा. मी शक्य झालं तर त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्की करत असते आणि जर शक्य नसेल तर तुम्हाला कमेंटमध्ये रिप्लाय देण्याचा प्रयत्न तर नक्की करत असते. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवला असेल. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय बाय.